काय महायुतीचं रणशिंग जे फुंकलं गेलं ते कोल्हापूरच्या मातीमधन फुंकलं गेलं महायुतीची पहिली सभा जी झाली ती कोल्हापूरला झाली आणि आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला गवस्थी घालण्याचा जो निर्णय सर्व या ठिकाणी नेते मंडळींनी घेतला त्याला यशापर्यंत आणि शिखरापर्यंत नेण्याचं काम महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेनं केलं आणि आज हा आनंदाचा क्षण आहे महायुतीला ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचं यश महाराष्ट्राच्या आम जनतेनं त्या ठिकाणी देऊ केलंय आणि महाराष्ट्राचे लाडकी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर आणि त्यांनी केलेल्या अडीच वर्षाच्या विकासावर शिक्कामोर्तब ह्या सर्व आम जनतेने त्या ठिकाणी केलेल्या मुख्यमंत्री साहेबांची आता थोड्याच वेळात भेट होईल साहेबांची भेट होण्यासाठी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातलं दहा आमदार थोड त्या ठिकाणी आलेले आहेत शंभर टक्के स्ट्राईक रेट कोल्हापूर जिल्ह्यांना दिलेला आहे आणि दहाच्या दहा आमदार सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीला आज या ठिकाणी आलेले आहेत सर्वच जिल्ह्यातले दहाच्या दहा आमदार हे महायुतीचे असल्यामुळे साहेबांनी दिलेली ताकद महायुतीचे असणारी सर्व कामं त्यांचे ऋण व्यक्त करणं आणि आभार व्यक्त करणं याच्यासाठी म्हणून सर्व आमदार साहेबांच्या भेटीसाठी आले मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदी सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी असावेत आणि एक लोकप्रिय चेहरा सर्वसमावेशक आणि सर्वसामान्यांचा चेहरा बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा आणि तळागाळापर्यंत काम करणारा रात्रंदिवस महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारा लोकाभिमुख मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आणि खऱ्या अर्थानं आज हे विजयाचं ज्योतक जे आपल्याला दिसत आहे त्यामध्ये रात्रंदिवस मुख्यमंत्र्यांनी केलेले कष्ट हे त्याच खऱ्या अर्थानं त्याची पायाभरणी करणार आहेत निश्चितपणे मला खात्री आहे ये की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांना परत ने ने आदर आदर ने ने या ठिकाणी देशाचे ने नेते आदरणीय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब असतील तेव्हा सर्व या ठिकाणी तिन्ही नेते ने एकत्र मिळून याच्यामध्ये पॉझिटिव्हली निर्णय घेते मागणी नाही ही मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आमचीच नव्हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची मागणी आहे आणि ती मागणी मुख्यमंत्र्यांच्या रूपानं खऱ्या अर्थानं आज त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करण्याचा निर्णय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं या ठिकाणी केला आहे कारण ही निवडणूक लढत असताना आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढली आणि इतका मोठा मॅन्डेट खऱ्या अर्थानं मिळाला त्यामध्ये सर्व सहकारी पक्ष महायुतीचे सर्वात मोठा जो पक्ष आहे तो या ठिकाणी भाजपा असेल आमची शिवसेना असेल किंवा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल या तिघांच्या एकत्रित सांघिक प्रयत्नातनं खऱ्या अर्थाने इतकं गौगविक यश आले प्रत्येक कार्यकर्त्याचं याच्यामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या लाडक्या भावना दिलेली ही खऱ्या अर्थानं आजच्या दिवशीची भेट आहे असं म्हटलं तर काय चुकीचं होणार